जेव्हा या बहिणींच्या अब्रूवर हात टाकला जायचा, भर दिवसा भर बाजारात लेकी बाळींची अशी नागवी धिंड काढली जायची. म्हणून सांगतो गाड्यांनो, हा भगवा कधी खाली ठेवू नका, कारण तो अंधार आम्ही भोगलाय, तो पुन्हा या मातीवर येऊ द्यायचा नाही म्हणजे नाही. आता ही शपथच घ्या तुम्ही. आमचा बापजादा मान खाली घालून हे निमूटपणे सहन करायचा, काय पर्यायच नव्हता ना त्याच्याकडे. ते काय नुसते राज्य करायला आले नव्हते, ते आले होते आपला धर्म बुडवायला. उत्तरेला पार वसईपासून ते दक्षिणेला गोव्यापर्यंत त्या फिरंग्यांनी एकदम कहर केला होता. आम्ही जिथं होतो पण अगदी मेल्यासारखं. मनगटात ताकद होती पण हातात तलवार धरायची हिंमत नव्हती. कारण कारण आम्हाला मालक होते पण आमचा राजा नव्हता. आमचा आमचा कुणीच धनी नव्हता हो. पण असा दे जो स्वतःसाठी नाही तर या रयतेसाठी जगल, जो या जुलमी पातशाह्यांचा पार पार नायनाट करून टाकल. गडावर एकच जल्लोष झाला. शिवाई देवीच्या आशीर्वादानं जन्माला आलेलं बाळ म्हणून नाव ठेवलं शिवाजी. मासाहेब म्हणाल्या, लागू द्या लागू द्या, होऊ द्या जखम. तलवारीची जखम सोसायची ताकद असल तरच ती चालवायची पात्रता माणसाच्या अंगात येते. शत्रूनं तिथं गाढवाचा नांगर फिरवून एक पहार रोवली होती आणि त्यावर एक फाटकी फाटकी तुटकी चप्पल टांगली होती. हर हर महादेव. मंडळी, तुम्हाला वाटलं असेल म्या कोण, तर म्या त्यो माणूस आहे जो शहाजीराजांपासून, शिवाजीराजांपासून संभाजीराजापर्यंत महाराजांच्या सोबत होतो. अव त्यांचं मनच म्हणा की प्रत्येक वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक प्रसंगाच्या वेळेस काय काय वाटलं होतं ते आजपासनं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे राजांना वाटलं ह्या आपल्या मालिकेत. चला तर मग सुरुवात करूया अध्याय पहिला. ती शेकडो वर्षाची काळरात्र होती बंधू आणि भगिनींनो. आज ह्या भगव्याकड बघून ऊर अभिमानानं भरून येतो का नाही? पण आमच्या डोळ्यात बघा, तिथं तुम्हाला जुन्या काळाची भीती आणि वेदना आज बी दिसत.
तुम्ही तुम्ही खरंच भाग्यवान हायसा की तुम्हाला राजा मिळाला. पण आम्ही आम्ही त्यो काळ पाहिलाय जेव्हा ह्या सह्याद्रीचं कड सुद्धा हंबरडा फोडून रडायचे. ती शिवपूर्व काळाची गोष्ट आहे बंधूंनो. जिकडं बघावं तिकडं फक्त न फक्त अंधार, भयान अंधार. आपली भूमी आपली नव्हतीच. आणि भूमीचं काय घेऊन बसलाय, आपलं रक्त सुधीक आपलं नव्हतं. सुलतानांच्या पागा घोड्यांच्या टापाखाली आमची शेत तुडवली जात होती. शेतकरी राब राब दिवस रात्र राबायचा, काळ्या आईची मनोभावे सेवा करायचा. पण पिकलेलं धान्य लेकरांच्या मुखात जाण्याआधीच सुलतानाचे शिपाई सुलतानाचे शिपाई ते समद लुटून न्यायचे. घरात माणसांच्या घरात धान्याचा कण नसायचा आणि कर भरला नाही म्हणून भर चौकात शेतकऱ्याच्या पाठीवर कोड ओढलं जायचं. आणि आमचा बापजादा आमचा बापजादा मान खाली घालून हे निमूटपणे सहन करायचा. काय पर्यायच नव्हता ना त्याच्याकडे. पण का भावानो, सर्वात जास्त आग लागायची काळजात ती कवा माहित आहे का? जेव्हा या बहिणींच्या अब्रूवर हात टाकला जायचा. भर दिवसा भर बाजारात लेकी बाळींची अशी नागवी धिंड काढली जायची. आणि कुणाचा बाप किंवा भाऊ आडवा आला तर सरळ त्याचं मुंडक धडायगळ केलं जायचं. कल्याण असो वा जावळी, बाई माणसाला घराबाहेर पडायची लई भीती वाटायची. आईबाप मुलीला जन्म देताना बी त्यांचं हात असं थरा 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 कापायचं की हे आता कुण्या नराधमाच्या तावडीत सापडल, कोण हिची शिकार करल. तुम्हाला वाटत असेल की हे संकट फक्त विजापूरच्या किंवा दिल्लीच्या सुलतानांकडून येत होतं, पण नाही मंडळी. गड्यांनो, संकट फक्त घाटावर नव्हतं, तर खाली कोकणात त्या अथांग समुद्राकडूनही येत होत. तिकडं तर त्या तिकडं तर त्या फिरंग्यांचा जात सुलतानापेक्षा सुद्धा वेगळा आणि भयानक होता. इतका भयानक, इतका भयानक की ते काय नुसते राज्य करायला आले नव्हते, ते आले होते आपला धर्म बुडवायला. उत्तरेला पार वसईपासून ते दक्षिणेला गोव्यापर्यंत त्या फिरंग्यांनी एकदम कहर केला होता.
आमच्या गावागावात आमच्या गावागावात घुसून त्यांनी देवळं फोडली. जिथं आमच्या देवांचं उत्सव चालायचं तिथं त्यांनी तिथं त्यांनी मूर्तींची विटंबना करून टाकली. आणि हे फक्त लुटालूट करण्यासाठी नव्हतं, तर आमच्या मनातनं आमचा देव पुसून टाकण्यासाठी होतं. याला म्हणत्यात कटकारस्थान. पण सर्वात भयंकर काय होतं माहितीये तुम्हाला? बाटवा बाटवी. बाटवा बाटवी म्हणजे सुलतान अंगावरचा फकस्त कर मागायचे, पण ही फिरंगी जे होते का नाही ते थेट आमचा आत्मा मागायचे. गरिबांच्या लेकरा बाळांना पळवून न्यायचे आणि त्यांना बळजबरीनं त्यांचा धर्म स्वीकारायला लावायचे. मग धर्म नावाची गोष्ट कशी वाचणार? त्या काळात समाज मग त्या माणसाला ना वाईट टाकायचा बघा, ना घरात थारा ना समाजात मान. मग ना इलाजानं त्या बिचाऱ्याला, त्या माणसाला धर्मांतर करावंच लागायचं. इच्छा असू नाहीतर नसू. आम्ही जिथं होतो पण अगदी मेल्यासारखं. मनगटात ताकद होती पण हातात तलवार धरायची हिंमत नव्हती. कारण कारण आम्हाला मालक होते पण आमचा राजा नव्हता. आमचा आमचा कुणीच धनी नव्हता हो. आम्ही वाट बघत होतो की कोण तर येईल, कोण तर येईल या अन्यायाचा जाळीच व्हायला. जाळीच व्हायला नाही हो, तर या अन्यायाला जाळून खाक करायला कोण तर येईल, कोण तर येईल, कोण तर येईल. आज आज जी मंडळी तुम्ही ताट मानानं चालताय ना, ते त्या काळ्या दिवसांच्या राखेतून शिवबा राजांनी हे सौराज्य उभं केलं म्हणून. म्हणून सांगतो गाड्यांनो, हा भगवा कधी खाली ठेवू नका, कारण तो अंधार आम्ही भोगलाय, तो पुन्हा या मातीवर येऊ द्यायचा नाही म्हणजे नाही. आता ही शपथच घ्या तुम्ही, घ्या शपथ. कारण त्यावेळी परिस्थिती मोठी बिकट होती गड्यांनो. आपलं थोरलं महाराज म्हणजे Shahaji Raje, त्यांनी मनावर घेतलं होतं की ह्या दख्खनच्या मातीवर परकीयांची सत्ता नकोच. त्यांनी निजामशाही वाचवण्याच्या निमित्तानं का होईना, पण आपल्या मराठा सत्तेचं मराठा सत्तेचं पहिलं बीजारोपण करण्याचा मोठा प्रयत्न केला होता.
पण काय असतं ना, म्हणून तर आपण त्यांना स्वराज्य संकल्पक असं म्हणत होतो. पण त्यांनी सुद्धा स्वराज्य निर्माण करण्याचा एक प्रयत्न केला होता. शहाजीराजांनी गनिमाला एकदम सळोका पळ करून सोडलं होतं. मुघल म्हणा, आदिलशाह म्हणा, सगळी ह्या दोन बलाढ्य पातशाह्या एकत्र आल्या होत्या, फक्त एका मराठा सरदाराला रोखण्यासाठी. पण पण नियतीला काय वेगळंच मान्य होत. शत्रूचं सैन्य अफाट, दगा फटकान आपल्याच लोकांची फुटाफूट हे तवाबी चालत होत. त्यामुळं शहाजीराजांचं ते स्वराज्याचं पहिलं स्वप्न त्यावेळेस गड्यात धुळीस मिळालं. गनिमानी चौफेर वेढा टाकला होता. नाईलाजानं राजांना माघार घ्यावी लागली. पण शहाजीराजांची सततची घोड्यावरची धावपळ होती, रानोमाळ भटकंती चालू होती आणि अशातच अशातच एक नाजूक जबाबदारी त्यांच्या खांद्यावर होती आणि ती म्हणजे जिजाऊ साहेब. जिजाऊ साहेब तवा गरोदर होत्या. त्या अवस्थेत घोड्यावरून सततची धावपळ, राजांना सारखा शत्रूचा पाठलाग करावा लागायचा आणि युद्धाचा सारखा धुराळा हे गर्भासाठी मातेसाठी प्रचंड धोकादायक होत. शहाजीराजांच्या जीवाला ह्याचा लई मोठा घोर लागला होता. माझ्या स्वप्नांची राख झाली तरी चालल, पण माझ्या वंशवेलीला आणि माझ्या अर्धांगिनीला पूर्णपणे सुरक्षितच ठेवलं पाहिजे, हा एकमेव विचार शहाजीराजांना अस्वस्थ करत होता मंडळी. त्यावेळेस शहाजीराजांच्या मनात लय मोठं वादळ उठलं होतं. तेव्हा शहाजीराजांना आठवला एकच एकच अभेद्य किल्ला, शिवनेरी. गडाचे गडकरी होते विजयराव सिद्धोजी विश्वासराव, हे शहाजीराजांच्या नात्यातले होते. शिवनेरी म्हणजे आपल्या जुन्नरचा. जिजाऊ साहेबांसोबत पाचशे स्वार देऊन शहाजीराजांनी त्यांना शिवनेरीवर पाठवायचं ठरवलंच. बघा आता बाळ जन्माला येणार आहे, मग बापाच्या मनात किती दुःख असेल. पण शहाजीराजांनी जिजाऊ साहेबांची समजूत काढली, जड अंतःकरणानं त्यांचा निरोप घेतला आणि ते पुन्हा गनिमांशी झुंजायला रानात निघून गेलं.
जिजाऊ आऊसाहेब शिवनेरीवर राहिल्या, ती काय साध्या नव्हत्या, रणरागिणी. जिजाऊसाहेब एकट्या, पण त्या सामान्य स्त्री नव्हत्या बर का. त्या लखुजी जाधवांची कन्या आणि शहाजी राजांची पत्नी होत्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू, ए हे त्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हते तर अंगार होता, अंगार. त्या रोज त्या शिवनेरीच्या शिवाई देवीला हात जोडायच्या आणि मनापासनं एकच मागणं मागायच्या, हे आई शिवाई, हे आई शिवाई, मला पुत्र दे, पण असा दे जो स्वतःसाठी नाही तर या रयतेसाठी जगल, जो या जुलमी पातशाह्यांचा पार पार नायनाट करून टाकल. आणि मग मग मंडळी तो सोन्याचा दिवस उगवला. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न शिवनेरीवर सनई चौघड वाजायला लागली. वाऱ्याची झुळूक सुद्धा आनंदानं नाचायला लागली बघा. आकाशातल्या सूर्याला बी तेज किती चढलं ही सांगू शकत नाही शब्दात. दाशी आपली दाशी अशी ऊर भरून धावत बाहेर आली आणि तिनं आनंदाची बातमी दिली, जिजाऊ साहेबांना पुत्ररत्न प्राप्त झालंय. गडावर एकच जल्लोष झाला. शिवाई देवीच्या आशीर्वादानं जन्माला आलेलं बाळ म्हणून नाव ठेवलं शिवाजी. त्या दिवशी आम्हाला वाटलं की हे फक्त एक बाळ जन्माला आलंय, पण कुणाला ठाव होत की त्या दिवशी शिवनेरीच्या पाळण्यात नुसतं बाळ नाही तर ह्या महाराष्ट्राचं, आपल्या सौराज्याचं भवितव्य खेळत होत. शहाजीराजांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करणारा युग पुरुष जन्माला आला होता. अंधारून आलेल्या आकाशात जशी वीज कडाडावी तसा हा छत्रपती शिवाजी राजांचा जन्म होता. आता ती ठिणगी पडली होती बघा, जिचा पुढे जाऊन नुसता असा वणवा होणार होता. शिवनेरीवर जेव्हा पाळणा हलत होता ना, तेव्हा मासाहेब जिजाऊ त्या चिमुकल्या शिवबांना झोपवण्यासाठी आत्ताच्या माथा माऊली गाते तसं अंगाई गीत गात नव्हत्या, तर त्या त्यांच्या कानात स्वराज्याचा मंत्र फुकत होत्या, मंत्र.
तुम्हाला वाटतं ना राजू नुसत्या गोष्टी ऐकून मोठं झालं असत्याल? नाही नाही, तसं झालं नाही बंधू भगिनींनो. जेव्हा बाहेर सुलतानाच्या घोड्यांच्या टापा ऐकू यायच्या तेव्हा मासाहेब शिवबांना खिडकीपाशी घेऊन जायच्या आणि शिवबा राजांना म्हणायच्या, बघ शिवबा, ही तुझी मायभूमी परक्यांच्या पायाखाली कशी तुडवली जाते. छोटस शिवबा राजव त्यांना सांगायच्या, तुला रडायचं नाही, तुला ह्या अन्यायाचा बदला घ्यायचा शिवबा. राजांना तवा त्या बालवयात नक्कीच वाटत असेल, मासाहेब मासाहेब मला झोपायला नाही तर जाग राहायला शिकवताय. कारण हे जे बाहेर रडणं ऐकू येते ना, ते थांबवण्यासाठी माझ्या हाताला लवकर ताकद मिळायला पाहिजे. मासाहेबांची तळमळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळजात कुरली जात होती. मासाहेबांच्या डोळ्यातलं ते सपान जेव्हा जेव्हा राजांच्या आयुष्याचं पहिलं कर्तव्य झालं असेल, त्या अंगाईनं शिवबांच्या रक्तात अभिमान आणि काळजात धैर्य पेरलं असेल बघा. बघता बघता शिवबाराज पाच सहा वर्षाचं झालं. गडावर राजपुत्रासारखं राहणं त्यांना आवडत नव्हतं. त्याऐवजी ते मावळातल्या मुलांमध्ये जायचं आणि मिसळून त्यांच्या सोबत खेळायचं. एकदा एका मावळ्याच्या मुलाने विचारलंच, राज राज तुम्ही आमची भाकर खाणार का हो? ती जरा शिळे हाय आणि कुरडे हाय बघा. राजाने आपला असं मनसोक्त हसून ती भाकर हातात घेतली आणि पिठल्याबरोबर आवडीनं खाल्ली. राजांना तेव्हा वाटलं असेल, ह्या शिळ्या भाकरी जी मातीची चव आहे ना, ती ती राजवाड्यातल्या पंचपक्वानात बी नाही. हीच ती माणसं आहेत ज्यांच्या घामातनं हे आपलं स्वराज्य फुलणार होतं. जर मी आज त्यांच्या ताटातलं अन्न आपलं मानून खाल्लं, जर मी आज त्यांच्या ताटातलं अन्न आपलं मानून खाल्लं तरच ही माणसं तरच ही माणसं उद्या माझ्या रक्ताला आपलं मानतील. राजाने तेव्हाच पायात वाहन घालणं सोडून दिलं बघा आणि अनवाणी फिरायला सुरुवात केली. कारण त्यांना सह्याद्रीचा प्रत्येक दगडाचा स्पर्श अनुभवायचा होता.
राजांना वाटलं असेल, जर सह्याद्रीला समजून घ्यायचं असेल तर त्याच्याशी नातं बी जमिनीपासून, मनापासून आणि तनापासून जोडावं लागेल. हे सह्याद्रीचं नातं कुणासंग बी तुटत नाही आणि सहजासहजी जुटत नाही. शिवबा राजांचं युद्ध प्रशिक्षण म्हणजे काय खेळ नव्हता गड्यांनो. पहाटेच्या अंधारात जेव्हा जगाला जाग बी येत नसल तेव्हा शिवनेरीच्या मैदानावर तलवारींचं खान खटाक असा आवाज ऐकू यायचा. मासाहेब स्वतः तिथं उभा राहून नजर ठेवायच्या, कारण महाराजांच्या खऱ्या गुरु म्हणजे फक्त न फक्त मासाहेब बर का. एकदा युद्धाचा सराव करताना शिवबांच्या हाताला अशी भली मोठी जखम झाली, रक्त सांडायला लागलं. मावळ्यांनी धावत येऊन मलम लावण्याचा प्रयत्न केला, पण मासाहेबांनी त्यांना जाग्यावर रोखलं. मासाहेब म्हणाल्या, लागू द्या, लागू द्या, होऊ द्या जखम. तलवारीची जखम सोसायची ताकद असल तरच ती चालवायची पात्रता माणसाच्या अंगात येते. म्हणजे मासाहेबांनी आपलं लेकरू म्हणून त्याचं लाड केले नाही, रयतेच्या सुखासाठी त्याला कुर्बान करायचं ठरवलं होतं. राजांनी बी आपली जखम बघितली आणि पुन्हा अशी धारदार तलवार उपसली. राजांना तवा वाटलं असेल, मासाहेब मला फक्त युद्ध नाही शिकवत, त्या मला मृत्यूला हरवायला शिकवते आहेत. कारण कारण दोस्तांनो कसं आहे ना, हे रक्त जे सांडलंय ना ते मला सांगतंय की स्वराज्याची वाट गुलाबांच्या पाकळ्यांनी नाही तर काट्या कुट्यांनी आणि रक्ताच्या थारोळ्यांनी भरलेली आहे. या वेदनेपेक्षा गुलामीची वेदना मोठी होती, हे मला विसरून चालणार नाही असं राजांच्या मनात कायम विचार येत असणार आहेत बघा. कारण राजांचं मन आहे होते. राजांचं बालपण म्हणजे निसर्गाची एक लई मोठी शाळा होती मंडळी. कारण राज तासन तास झाडावर बसून पक्ष्यांच्या हालचाली बघायचं, वाऱ्याची दिशा ओळखायचं. त्यांनी लय बारकाईनं पाहिलं होतं की एक ससा कसा एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं मोठ्या शिकारी कुत्र्याला सुद्धा चकवून बिळात शिरत होता. राजांच्या बुद्धीला तवा पटला असणार आहे, शत्रू जर बलाढ्य असल, शत्रू जर मोठा असल तर त्याच्याशी सरळ भिडण्यापेक्षा त्याला आपल्या भागात ओढून त्याला चक्रव्यूह बनवून म्हणजे चक्रवून टाकायचं आणि मग मारायचं, ह्या जास्त हित आहे.
हा सह्याद्री, ही घनदाट झाडी, हे निसर्गाचं चढ उतार हेच माझं खरं सैनिक आहे. हे राजांना सुरुवातीपासून माहित होत. जगाला वाटल राज खेळतायत, पण राज तवा गनिमी काव्याचं पहिलं धड गिरवत होत. डोंगरदऱ्यांचं रस्त आणि पावसाळ्यातील नद्यांचं प्रवाह राजांनी आपल्या बालपणीच अगदी मुखोद्गत करून घेतलं होतं बघा, म्हणजे तोंडपाठच. कारण बालपणी जी मनात बसते तीच आयुष्यभर ध्यानात राहते. जेव्हा शहाजी राजांनी शिवबांना पुण्याला पाठवायचं ठरवलं, तेव्हा त्यांनी केवळ घोड, हत्ती किंवा फौज फाटा दिला नाही त्यांच्यासोबत. त्यांनी शिवबांच्या हातावर एक अशी छोटीशी वस्तू ठेवली आणि ती म्हणजे ती म्हणजे राजमुद्रा. तुम्ही ती मुद्रा बघितली असेल, पण तिचा अर्थ कधी काळजात उतरवलाय का? त्या मुद्रेवर कोरलेली ती अक्षर म्हणजे स्वराज्याची पत्रिका होती. राजांनी जेव्हा पहिल्यांदा शहाजीराजांच्या हातातनं ती मुद्रा हातात घेतली, तेव्हा त्यांना त्या अक्षरांमध्ये ना त्यांचं अख्खं आयुष्य दिसलं असेल बघा. कारण त्या मुद्रेचा अर्थच किती मोठा आहे. शिवाजी राजांनी ती मुद्रा कपाळाला लावली असेल आणि तेव्हा त्यांना वाटलं असेल, आबासाहेबांनी मला फक्त ही मुद्रा दिली नाही, तर ही या मातीच्या अस्मितेची सूत्र माझ्या हातात दिली ती. त्या मुद्रेवर लिहिलं होतं, प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता. राजांना वाटलं असेल, जशी प्रतिपदेच्या चंद्राची कोर लहान असती, पण ती रोज थोडी थोडी वाढत जाती आणि अख्ख्या जगाला शांत शीतल प्रकाश देती, तसं माझं हे छोटस स्वराज्य एक दिवस अख्ख्या जगाला वंदनीय होईल. किती मोठा अर्थ होता. आणि पुढं लिहिलं होतं, शाह सुनो शिवस्य मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी याची ही मुद्रा केवळ राज्य करण्यासाठी नाही, तर भद्राय म्हणजे रयतेच्या कल्याणासाठी तळपणार आहे. किती मोठा अर्थ होता हो मंडळी. राजांच्या मनात तवा विचार आला असेल, जर ही मुद्रा माझ्या नावाचा शिक्का आहे, तर ह्या शिक्क्याची किंमत माझ्या रयतेच्या सुखावरूनच ठरवली जाईल. मग मला एकच करायचं आहे, काय बी झालं तर माझी रयत कायम सुखात राहिली पाहिजे. जोवर माझ्या राज्याचा शेवटचा माणूस निर्भयपणे जगत नाही, तोवर या मुद्रेचं तेज तोवर या मुद्रेचं तेज अधुरच आहे. पण ही मुद्रा घेऊन जेव्हा राज पुण्यात आलं तेव्हा तेव्हा त्यांच्या समोर काय होतं मंडळी? रडणार पुणे. ज्या पुण्यात सोन्याचा धूर निघायचा तिथं आता फक्त प्रेतांचा वास येत होता. शत्रूनं तिथं गाढवाचा नांगर फिरवून एक पहार रोवली होती आणि त्यावर एक फाटकी फाटकी तुटकी चप्पल टांगली होती. त्याचा अर्थ असा होता मंडळी, इथं राहाल तर नरकात जाल आणि तुमचा कायमचा निर्वंश होईल. म्हणजे तुमची पिढी, वंशाचा दिवा ह्याची ही शेवटच. राजांनी ती पहार बघितली, त्यांच्या कोवळ्या हाताच्या मुठ्या आवळल्या गेल्या. त्यांच्या डोळ्यात त्यांच्या डोळ्यात रागाचे निखारे फुलले. राजांना तेव्हा वाटलं असेल, माझ्या आईला म्हणजे माझ्या मातीला हे दुष्ट लोक शापित म्हणतात. त्या मातीनं मला जन्म दिलाय, तिला तिला हे अमंगल म्हणतात. जर शत्रूची हिंमत ही पहार रोवण्यापर्यंत जाते तर मग आता माझी बी जिद्द ती पहार उपटून तिथं विजयाचा स्तंभ रावण्याचीच आहे. काय व्हायचं ते होऊ द्या. राजांनी मासाहेबांकडे बघितलं, दोघांच्या नजरा भिडल्या. मासाहेबांच्या डोळ्यातला इशारा राजांनी तंतोतंत ओळखला आणि राजांनी ठरवलं, जर शत्रून गाढवाचं नांगर फिरवून ही माती मेलेली घोषित केली असल तर मी याच मातीचा पुनर्जन्म करीन आणि ह्याच मातीत सोनं पिकवून दाखवीन. आणि मंडळी, मग तो सोन्याचा नांगर बनवला गेला. जगाला वाटलं असेल काय हे पोरखेळ आहे का? पण गड्यांनो, तो पोरखेळ नव्हता. ती आजच्या तुमच्या भाषेतली ना सायकोलॉजी होती. राजांनी तो सोन्याचा नांगर धरला, पुण्याच्या काळजावर पहिली रेग ओढली बघा. त्या क्षणी राजांना वाटलं असेल ही रेग फक्त मातीत पडत नाही, तर ही रेग रयतेच्या काळजातला अंधार कापून तिथं प्रकाशाची पेरणी करायला लागली. ह्यो सोन्याचा नांगर म्हणजे माझ्या स्वराज्याची पहिली तलवार आहे. आणि पहिली तलवार म्हणजे आज या नांगराचा फाळ जिथं लागल तिथून तिथून गुलामगिरीचा काळवंडलेला थर बाजूला होईल आणि स्वराज्याची अस्सल माती वर येईल. ज्या मातीतनं माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं सोनं पिकल.
नांगर फिरला आणि रयतेच्या डोळ्यातलं पाणी पुसलं गेलं. लोकांना वाटलं लोकांना वाटलं आता आपला धनी आलाय. राजांनी त्या दिवशी केवळ जमीन नाही कसली मंडळी, तर त्यांनी रयतेचा विश्वास जिंकला. त्यांच्या काळजात घर करायला सुरुवात केली म्हणा की. राजांनी तवा राजमुद्रेकडे पुन्हा बघितलं असेल आणि स्वतःलाच बजावलं असेल, शिवबा शिवबा, आज तू मातीला वचन दिलंयस, आता हे वचन पाळण्यासाठी तुला मरावं लागलं तरी बी चालेल, पण ह्या मातीचा स्वाभिमान आणि ह्या मातीचा अभिमान पुन्हा कुणी बी पायाखाली तुडवता कामा नाही. हे राजाचं त्यांच्या मनाशी झालेलं हितगुज असेल बघा. पुन्हा आता मोकळ्या मनानं हसायला लागलं होतं, पण स्वराज्याचा प्रवास तर आता सुरू झाला होता. कारण मंडळी, माती सुपीक झाली होती, आता गरज होती ती माणसं पेरायची.